गाईज, आज रविवारची ट्रॉफिक असती बघा ना. रविवारची असती ट्रॉफिक, कुठं नसती पण कुठं असती तिथं. आता पुण्यात मोर्चा निघणार आहे, तिथं मोर्चा निघणार आहे पुण्यामध्ये.
हा, कशासाठी?
ते नाहीत का हे सरपंच गावाकडे मारलेले.
हा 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 हा.
हा.
काय ते एवढा टाइम लागतो रे मग पकडायला त्यांना, महिने महिने, दोन दोन महिने.
नाटक असतं लोकांचं, काय करावं, नाटक असतं हो.
हा हा ना मग म्हणतो ना.
हो.
अहो, आम पहिल्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, 50 वर्ष पूर्वीचा काळ घ्या, तेव्हा ते एखाद्याने फोन केला ना, त्याच्या भावाला आत टाकायची नाही तर आई वडिलाला आत टाकायची.
वाव. हो. हा, मग ते पुरकत येतो या.
हा, मग त्यांना त्यांना टाकलं की तो बरोबर येतो.
हो. बघा ना कुंड्या किती सुंदर बसवल्यात ना बाबा.
हा.
वा, खरंच की.
शूटिंग नका करू, इथं मनाई आहे.
हा.
हा, मनाई, आर्मी एंट्री आहे ना, शूटिंग नका करू.
हो, त्यांना नाही दिसू देते बघायला बरं.
नाही ते आहे ते मोबाईल जप्त करतात लोक. तुमचं कोणचं गाव आहे?
बीड बीड बीड.
बीड.
हो.
15-20 वर्षापासून चालू आहे ते म्हणतात बुवा, हे भांडणं तांडणं.
काय माहिती, आम्हाला नाही माहिती, आम्ही तर पुण्यालाच असतो बाबा.
बारामती.
अच्छा, बारामतीचे आहेत. हे रोड अजून चालू झालाच नाही. ब्रिज.
ब्रिज बनवायचं आहे.
हा, ब्रिज व्हायला लागलाय बघा ना. हो, तर वर्ष झाला असेल त्याला का 8-9 महिने, काय माहिती हे आहे.
तिकडे कुठं मुंडवेला राहिलाय काय?
हा, मुंडव्याला.
हं.
हो, तर आता घरी चाललो.
आता तुम्ही नेहमी जाता का, तर तुम्हाला तर माहिती आहे, आता 50 रुपये सीट आहे मुंडवा आणि हडपसर बी 50 रुपये सीट आहे.
अच्छा, पण हो हो, लय बरं, लय मोठे म्हणले रिक्षा पैसे, तरी पण मी तिथून नानापेठ मधून रिक्षा करून पोरांना घेऊन आले बाबा.
हा, आले घेऊन आले.
हा, माझ्या पदरच्या पैशानं. हो.
हा, मग त्यामुळे मी म्हणलं जाऊन द्या, लेकरं बाळ आहे, कमी द्या म्हणलं नाही का.
हो हो हो.
आता 50 रुपये लॉस मध्ये घेऊन तुम्हाला चाललो.
बाबा, इथं काय काय कायची गर्दी आहे हो?
आर्मीची रे, आर्मीची.
काय
काय तिथं आता कोणी बी बघतोय.
आर्मीची काय?
काय काय इथं?
काय बाबा?
जेवण भंडारा भंडारा.
अच्छा, मराठवाडा हे सर्व चांगलं आहे. हे काय उगा या करते लोक.
1 कोटी जमा झाल्याशिवाय रोजचे ते बंद नाही करत वाढ उपसाची उपसा नाही सरकार.
हा, काय सरकाराचे लुस बाबा.
हा,
हो.
गोरगरिबाकडे कोणी ते पकडले ना, आता आले की ते पकडले.
हम्म हम्म हम्म
पुण्यातून पकडलं बालेवाडी.
हो, होणार आहे ना?
हा.
ओके. इथं गाईज खरंच ब्रिज होणार आहे, पण ह्याला लागन 2-3 वर्ष तरी लागन ह्याला बघा. हो, हे ब्रिज होणार आहे, पण ह्याला खूप वर्ष लागन बाबा. आता ह्या ब्रिजला 2-3 वर्ष तरी लागतंय.